नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी रेसिपी सिमला मिरचीची भाजी. त्यासाठी इथं मी सिमला मिरची स्वच्छ अशी कापून घेतलेली आहे. ही माझी अर्धा किलो मिरची आहे. मिरची मी कापण्याआधीच धुवून घेतलेली होती. तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. इथं आपली कढई छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्या मुली नवीन स्वयंपाक शिकत आहेत त्या मुलींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर आपल्याला भाजी कशी प्रकारची बनवायची आहे हे त्यांना समजेल. इथं आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये जिरी व मोहरी घालून घ्यायची आहेत. इथं आपल्याला जिरी व मोहरी छान अशी तडतडून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, कारण आपण यामध्ये कुठलाही मसाला किंवा तिखट वापरलेलं नाही, त्यामुळे लहान मुलांना ही भाजी खूप छान अशी आवडेल. त्यामुळे ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. व आपण यामध्ये पाण्याचा एकही थेंब वापरलेला नाही, त्यामुळे ही भाजी अगदी अप्रतिम होते. इथे आपली जिरी व मोहरी छान अशी तडतडून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये कापून घेतलेली सिमला मिरची घालून घ्यायची आहे व छान असं शिजवून घ्यायचं आहे. इथं मी थोडीशी लाल कलरची सिमला मिरची वापरलेली आहे, त्यामुळे आपल्या सिमला मिरचीला कलर खूप छान असा दिसत आहे. आता आपल्याला ही सिमला मिरची छान अशी परतून घ्यायची आहे. इथं आपल्याला सिमला मिरची शिजण्यासाठी मी इथे 1.5 चमचा मीठ टाकून घेणार आहे. इथं तुम्ही मिठाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आपल्याला सिमला मिरचीमध्ये पाणी टाकायचं नाही, आपल्याला शिमला मिरची ही पूर्ण मिठाच्या पाण्यावरती शिजवून घ्यायची आहे. आता आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. इथं आपल्या सिमला मिरचीला पाणी सुटलेलं आहे. आता मी त्यावरती एक झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवल्यामुळं आपली सिमला मिरची जी आहे ते वाफीवर छान अशी शिजते. इथे झाकण ठेवून आपल्याला साधारण 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे झाकण काढून पाहणार आहोत आपली सिमला मिरची शिजली का नाही. इथे तुम्ही पाहू शकता झाकण ठेवल्यामुळं आपल्या भाजीला छान अशी वाफ आलेली आहे आणि मिठाचं देखील छान असं पाणी झालेलं आहे. त्यामुळे इथं आपल्याला एक्स्ट्राचं पाणी टाकायची गरज नाही.
आता आपल्याला ही मिरची छान अशी हलवून घ्यायची आहे व वरनं छान अशी फ्रेश कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये साधारण अर्धा चमचा हळद देखील घालून घ्यायची आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपण जी घातलेली हळद पूर्ण आपल्या सिमला मिरचीला लागेल. आता इथे आपल्याला परत याच्यावरती झाकण ठेवायचं आहे व साधारण 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही साधारण 10 मिनिटांनंतर पाहू शकता आपली सिमला मिरची शिजली का नाही. इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी सिमला मिरचीचा एक तुकडा घेतलेला आहे. आता तो थोडासा थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली मिरची हाताने छान अशी तुटत आहे. याचा अर्थ असा आहे की आपली सिमला मिरची छान अशी शिजून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये भाजून घेतलेलं दाण्याचं कूट किंवा शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. इथं मी 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. इथं तुम्ही कुटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. ही भाजी लहान मुलंही अगदी छान अशी मजेत व आवडीने खातील, कारण आपण यामध्ये कुठलंही तिखट किंवा मसाला वापरलेला नाही, कारण सिमला मिरचीच्या ज्या बिया आहेत त्या आपण काढलेल्या नाहीत, त्यामुळे बियाचं जे तिखट आहे ते हलकंसं भाजीमध्ये उतरतं. आता आपल्याला ही भाजी छान अशी हलवून घेतलेली आहे. शेंगाचं कूट जे घातलेलं आहे आपण ते छान असं मिरचीला लागलं पाहिजे. इथे तुम्ही पाहू शकता माझं पूर्ण कूट जे आहे ते सर्व मिरचीला लागलेलं आहे आणि इथे मी एक लाल मिरची वापरलेली आहे, त्यामुळं आपली भाजी खूप छान अशी कलरफुल दिसते. भाजीचा वास अगदी घरभर छान असा दरवळत आहे. इथे मी परत 5 मिनिटांसाठी याच्यावरती झाकण झाकून ठेवलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता 5 मिनिटांनंतर आपली भाजी छान अशी शिजून झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. तर मग इथे तयार झालेली आहे आपली झटपट अशी सिमला मिरची. तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. आता मी ही भाजी एका डिशमध्ये काढून घेणार आहे. तर खाण्यासाठी झालेली आहे आपली सिमला मिरचीची भाजी. तुम्ही ही भाजी चपाती किंवा भाकरीबरोबरही खाऊ शकता. अगदी अप्रतिम व टेस्टी लागते. लहान मुलांना ही भाजी नक्की आवडेल. अशा प्रकारची तुम्ही भाजी एकदा नक्की ट्राय करून पहा. पुन्हा भेटूया.